काय म्हणतो काजल तू? बोल बा पटोपटो. एक गोष्ट आणि एक गोष्ट करत राहतो. स्पष्ट पटकन बोलून देत जा काय होतं, काय जे मनात आलं ते. मला उशीर होते, मला ऑफिसला जायचं आहे. दे ना आणून डब्बा दे ना, टिफिन दे, माई बॅग दे, जाऊ दे मला मला.
थोडेसे बसा तर इथं, इथं बसा तर. मा मनात एक गोष्ट आली तर चांगलं बसूनच डिस्कस करावं लागेल ते. असेच उडती उडती नाही आहे, गहराईमध्ये आहे, जराशी खोल आहे गोष्ट. या ना, बसा ना इथं, बसा तर जराशे बसा तर. एवढा उशीर होते का तुम्हाला? बसा ना जराशे.
बोल, कोणती खोल गोष्ट होय तुझी?
आता हे मा मनात एक गोष्ट आहे.
अजून तसंच मा मनात एक गोष्ट आहे. अरे बघ काय आहे तुझ्या मनात गोष्ट, सांग ना पटकन. मा मनात गोष्ट आहे ना, मा मनात गोष्ट आहे, राहू दे नाही तर मग मनातल्या मनातच तू याच वाल्या.
सांगून राहिले ना हो, सांगतो ना, तुम्ही ऐका तर गुपचूप ऐका.
बोल.
तर अशी म्हणतो, आता मनीषा ताईनं अर्जुन भाऊजीनं आपल्याला दोन वेळा होऊनच गेलं आपल्याला जेवायला बोलावलं नाही. एक पहिलेही बोलावलं होतं आणि आताही बोलावलं. त्याचं प्रमोशन झालं भाऊजीचं तेव्हा दोन वेळा त्यानं आपल्याला जेवायला बोलावूनच घेतलं. आणि कधीही गेलं तर चहा नाश्ता असं करतेच. आणि मनीषा ताई बी फोन करत राहते, अर्जुन भाऊजी बी तुम्हाला फोन करत राहते. ते एवढे आपल्याला जीव लावते तर आपण कोण नाही त्याला जीव लावा म्हणतो, अशी म्हणतो मी.
तो मग हो, तो मग काय करायला लागेल आपल्याला जीव लावाले? हा, मी बी फोन करतो कधी कधी. कधी अर्जुनचा फोन नाही आला तर मी करतो त्याले.
फोन केल्यानंच नाही होणार. मी का म्हणतो का आता आपण एखाद्या वेळेस आपण बी त्याला जेवायला बोलावू ना घरी, त्याले दोघाले बी आणि त्याच्या सासू सासऱ्याले बी, त्याच्या त्याले चौघाले बी आपण आपल्या घरी मस्त जेवायला बोलावू रातच्या टायमाले. मस्त स्वयंपाक करन मी.
तू करशील स्वयंपाक? अजून बिमार पडून जाशील. अजून चार जण ते, आपण दोघं अजून सहा जणांचा स्वयंपाक करशील तर बिमार पडून जाशील. रातभर मला पाय दाबायला लावशील.
नाही ना हो, ते ते आता ते काम ते तेव्हा का नाही स्वयंपाक हे ते लय झालं होतं तेव्हा म्हणून ते मी बिमार पडली होती. आणि बिमार कामं करायची आणि बिमार पडायची असं काही असं ते मिसच झालं असं तर मी करून घेईन ना, मी करून घेईन. मी सहा जणांचं एका टायमाला तर आहे आले का मग केला मग मी दिवसभरात थोडं थोडं तयारी करून ठेवून ना. मनीषा ताईवानी, मनीषा ताईनं कशी तयारी करून ठेवली होती तशी मी तयारी करून ठेवून, एवढं लोड नाही पडणार मग. आणि मग जेवण करून तर ते गेले तर मग तर आरामच आहे ना.
जेवायला बोलावतो म्हणतो का मग? पाय बा मग कधी बोलावतो मग बोलाव. सांग मला काय काय आणायचं आहे तर मी आणून देईन मग. पण बरोबर करतो बा सगळं, गडबड नको करतो. आणि स्वयंपाक टेस्टी बनवतो, चांगली भाजी गिजी मस्त चांगली बनवतो.
हो ना, मस्त भाजी बनवून ना. का मला येत नाही का भाजी? मी पनीरची भाजी कशी बनवतो, खराब बनवतो का? कशी लागते तुम्हाला महाची पनीरची भाजी? चांगली नाही लागत काय?
चांगली लागते पण नॉर्मल बनवतो. ते येतील तर जरासं अजून टेस्टी बनवतो, जसं मनीषा वहिनी बनवते. हा, किती टेस्टी स्वयंपाक बनवते मनीषा वहिनी. आता दोन्ही वेळा आपण गेलो तर दोन्ही वेळा टेस्टीच होता का नाही स्वयंपाक? तसा बनवतो मनीषा वहिनीवानी. लागन तो फोन करून विचारून घेतो का तुम्ही पनीरची सब्जी कशी बनवता म्हणून, आणि तशीच बनवतो तो.
काही मनीषा ताईला फोन करून विचारायची गरज नाही. मी युट्यूबवर पाहून घेईन, मोबाईलमध्ये मी रेसिपी पाहून घेईन आणि तशी मला येते बी आणि अजून पाहून घेईन कसं कसं बनवते तर तशाप्रमाणे मी बनवन. तुम्ही आणून दे जा फक्त बस. पापडं गिपडं, पापडाचे पाकिट हे घेऊन ये जा. आणि मग बाकी सगळं तर आहेच, पनीर आणि ते आपले वटाणे घेऊन ये जा.
वाटाण्याच्या शेंगा आता भेटून काय?
वाटाण्याच्या शेंगा भेटन तर ते घेऊन ये जा, नाही नाही भेटणार तर मग ते नाही राहते का पाकिटामध्ये, आपण पाण्यात मुरू टाकले का हिरवे होऊन जाते, ठेवायला घेऊन ये जा. मस्त मटर पनीरची भाजी बनवून.
बरं बरं ठीक आहे. मग काही बोलावतो मग आजच का उद्या?
माही तर इच्छा आहे का आजच रातच्यानं बोलावतो. तुमचं तुमचं पहा, तुम्हाला टाईम आहे काय? आज मग लवकर ये जा मग सुट्टी घेऊन, सामान सुमान घेऊन, तर बाकीची तयारी मी करून ठेवन. मग सामान सुमान आणलं का मग ते तयारी. आता फोन करून द्या तुम्ही अर्जुन भाऊजीले करा, मी मनीषा ताईले करतो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मी आजच आता काय लांब लांब ठेवतो मग, बोलावायचं आहे ना बोलावायचं आहे, आजच घेणं मग बोलावून मी फोन करून देईन अर्जुनले, आणि काय ते सामान तू सांगितलं तेवढं ते घेऊन येईन.
हो आणि ते घेऊन येतं ते मटर पनीर मसाला. हं?
हो ठीक आहे. आण मग टिफिन आण, बॅग आण, चाललो मग तिकडून लवकर बी आलं तर मग.
हॅलो, हा बोल ना मनीषा, बोल बोल. झाले का कामधंदे, चहा नाश्ता जेवण? हो आई झाला ना, चहा नाश्ता झाला आणि स्वयंपाक पण झाला माझा. त्यांच्या टिफिन पुरता बनवून दिला आणि भाजी सर्वांपुरती बनवली. नंतर मग जेवायचं राहील तेव्हा ताज्या ताज्या पोळ्या बनवून घेईल. आणि हे गेले टिफिन वगैरे नाश्ता करून, चहा नाश्ता घेऊन टिफिन घेऊन गेले. आता आम्ही आहो आता घरी. झाला मी पण केला नाश्ता वगैरे. तुझं तू सांग, आली का डॉली? डॉली डॉली नाही आली ना अजून. डॉली येईन आता तिच्या मतानं 8-15 दिवसानं. अजून नाही आली आई? पण आता झाली ना आखाडी, आखाडी झाली तर आता येऊन जायला पाहिजे होतं ना. तर आता किती दिवस राहण्याचा प्लॅन केलाय माहेरी? येईन आता 8-15 दिवस म्हणे बापा तिची आई म्हणे 8-15 दिवस राहू द्या म्हणे पोरीले म्हणे घरी. आता आता राहू दे ना, आता ते फोन करन अजयले, मग जाईन अजय घेवाले. असं असं डोलीच्याच म्हणा नका, तिचं मन होईल तेव्हा ती फोन करेन. हा ठीक आहे मग चल. काय करतो अजय, घरीच आहे का आता? हो घरी आहे, पण आता त्याच्या ते मोबाईल मध्ये आता मोठा आहे की त्याचा मोबाईल, त्याच्यामध्ये काम करत राहते बापा. तिचं काम दिल्लीचं इथूनच करते तो. आता म्हणते ना जाईन म्हणते ना आता. आई ग आता 9 तारखेची तर रक्षाबंधन येते 9 तारखेला. आता 9 तारखेला आहेच किती टाइम आता. आता म्हणताला आता नको जाऊ म्हणा, आता रक्षाबंधन झाली की मगच जा. मग अजून रक्षाबंधनला थोडे येणार आहे मग तो. हो गड्या, आता 9 तारखेची रक्षाबंधन आहे. हो मग आता आता तर एक महिनाही नाही राहिला ना आता. हो आता एवढे दिवस इथूनच काम केला तर अजून इथूनच काम करून घे म्हणा लागन. रक्षाबंधन की झाली म्हणजे मग चालले जा नाही मग एकदम तिकडे दिवाळीपर्यंत. हो ना तसंच तर म्हणते आई मी. अगं आई चल ठीक आहे, फोन येत आहे, काजलचा फोन येत आहे, काय म्हणते तर ती. बरं ठीक आहे मी ठेवते. हं. काजल ही डोलीची वहिनी का, बुरा बुड्याची पोरगी? हो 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 तेच तेच, दुसरी कोणती काजल आहे इथे, तीच आहे. आता फोन येत आहे तिचं, काय म्हणते तर. चल मग ठेवते हं. बोलते मी तिच्याशी. बोल बोल चल ठीक आहे.
हॅलो मनीषा ताई, मी काजल बोलते. हो बोल ना ग, बोल बोल. आली का तू? तू पण गेली होती ना तिकडे खायला तुझ्या सासूच्या घरी कळमेश्वरला, तर आली का तू? आली का इथे? हो ताई मी आले ना, मी काल की परवाच आले मी इकडे. असं असं, बोल मग, ठीक आहे बोल मग. काय म्हणे डोली वगैरे? काही नाही, तशा ननदबाई जास्त बोलत नाही ना, काही म्हणत नाही, त्याचा त्या कोणाशी लेनदेनच ठेवत नाही. मस्त आहे त्याचा स्वभाव असा, आपलं आपल्या आपल्यात गुंतून राहते, काही नाही म्हणे त्या. हो काय, बरं बोल मग. मनीषा ताई मी काय म्हणते, मी तुम्हाला आमंत्रित करतो, इन्व्हाइट करतो डिनरसाठी आमच्या घरी, आमच्या इथं डिनरले या तुम्ही, तुम्ही दोघं आणि आई बाबा पण, तुम्ही चौघे जण चारही जण या आमच्या घरी डिनरला, मी इन्व्हाइट करते तुम्हाला. हो का ग, काय गरज होती ग काजल डिनरला बोलवायची? चालत होतं ग, नाही पण बोलावलं असतं तरी. आमची इच्छा आहे मनीषा ताई तुम्हाला डिनरला बोलवायची, तुम्ही एवढ्या वेळा बोलावलं तर आमचं बी काही कर्तव्य बनते की नाही? हं? तर आम्हाला बी थोडीशी तुमची सेवा करायचा चान्स द्या, तर बस तुम्हीच आमची सेवा करता. हा कशी बोलता ग काजल, आता त्यात सेवाची काय गरज आली? सेवा कशी असते, फक्त जीव घातल्याने सेवा होत असते का एक टायमाला? नाही झालंच ना, झालंच ना ते. आता मग आम्ही बी एक टायमाला तुम्हाला डिनरला बोलवतो, या हा संध्याकाळी या मग. आता यांना केला का मग फोन तू, या त्रिशाच्या बाबांना? नाही त्यांना हे राकेशजी फोन करून म्हणे, त्यांना ते करतील, मी तुम्हाला करते मनीषा ताई. तर या मग तुमच्या सासू सासऱ्यांना घेऊन, आई बाबांना घेऊन, सगळे चारही जण तुम्ही या डिनरला. हा मी वाट पाहिन आम्ही. ओके ओके ठीक आहे ग, ठीक आहे. आता तू एवढं प्रेमानं बोलावतेस तर ठीक आहे, येऊ आम्ही. चला मग ताई, या मग. हो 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 ग हो. चल झालं, एवढं काम निपटलं. फोन केला, आमंत्रण देऊन दिलं, झालं. आता थोडीशी घराची झटक झटक साफसफाई, फोटो गिटो पुसपास, खिडकी पुसपास एवढं करून घेतो, चकाचक दिसलं पाहिजे. फोनवर बोलून राहिली काय? मी म्हणतो काय करून राहिली बाबा खोलीत बसून, माय संग बोलत असन फोनवर. मनीषा? हो आई, या ना, या आत या. हे चिडचिड करून राहिली ना, हे झोपाले आली, येईल दे ना झोपून. हो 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 आई देते ना, देते, झोपून देते. हो तिने नाश्ता केला आता, आता झोप आली असणार ती. आणा आणा दे. घे जाय हो बाई त्रिशा, जाय आई जवळ जा, आई झोपून देते, झोपून जाय. आई तो काजलचा फोन होता, काजलचा फोन आला होता आता. काजल, काजल कोण? आई असं कसं करता तुम्ही, विसरला का? समोता मोठी आईची सून काजल, तिसऱ्या नंबर वाली इथे राहते ती, राकेश भाऊजीच्या कळली. असं असं ते इथं राहते ते, आता नाव याद नाही राहत बापा, मोठी मंजोट लहान असं याद राहते, लहानवाली सून. बरं काय म्हणे मग ते? हो तर आपल्याला जेवायला बोलवलं रात्री सर्वांना. असं कुठं? तिथं समोताबाईच्या घरी का इथंच?
इथेच ना आई, इथेच बोलावलं, त्यांच्या रूमवर, त्यांच्या खोलीवर इथेच बोलावलं. तर जाऊ आपण. बाबा, तुम्ही आणि ही त्रिशा, मी आणि त्रिशाचे बाबा, असं आपल्याला पाचही जणांना बोलावलं. तर रात्री आपलं जेवण तिकडेच आहे मग. बरं बरं ठीक आहे ना, चाललो जाऊ ना. अर्जुनचा फोन आलता का तुला? काय म्हणे अर्जुन, कधी येईन म्हणे? मग संग मगच जाऊ का तो तिकडूनच येईन तिथं? घरी नाही, अगोदर घरी येईन ना, ड्युटीवरून घरी येईल, फ्रेश होईल, हातपाय वगैरे धुईल, चेंज करन आणि मग जाऊ ना मग सोबतच. हो तेच म्हणतो मी बी. बरं ठीक आहे, जाऊ मग. दे तिला झोपून दे आता. झोप बाई त्रिशा, झोप मग. झोपा झोपा.
अर्जुन येवाचाच आहे काय? स्वयंपाक झाला असेल तर वाढ ना मग जेवाचं. मी जेवून घेतो आणि आपलं बाहेर फिरायला चालला जातो, थोडंसं येतो घुमून फिरून. हं?
आज स्वयंपाक नाही केला हो?
हा, स्वयंपाक नाही केला आज? काहून? सुनबाईची तब्येत बरी नाही काय? तर मग तू करते.
नाही, तिची तब्येत ठीक आहे, माई तब्येत ठीक आहे. आज जेवण आहे आपल्याला त्या राकेशच्या घरी. राकेशच्या घरी राकेशने बोलावला आज जेवाले आपल्याला सर यायले, म्हणून काही स्वयंपाक केला नाही. आता अर्जुन घरी आला म्हणजे आता मग तो हात पाय तोंड धुतलं त्यानं, कपडे बदलले का चला सगळे तिथं जेवाले. तर मग घरी काय स्वयंपाक करू, सगळे तिथंच बोलावलं जेवाले तर.
सगळे येले म्हणजे तुले मला बी?
हो ना, तुम्हाला मला सगळेच बोलावलं आणि जेवाले, म्हणून काही घरी स्वयंपाक नाही केला. आता अर्जुन आला तर जा लग्नात, अर्जुन आला का चला मग, जाणे चाल नाही होते, तिकडून जेवण करून चालत चालत येऊन जाऊ घरी. आई मी जाते. अमा येऊ दे ना अर्जुनले, संग मग जाऊ म्हणत होती ना, आता एकटेच जातो काय? येतील ना आई, ते येतील ना, तर ते येतील ना तर तुम्ही त्यांच्यासोबत येऊन जा. मी थोडं लवकर जाते ना, मी काही थोडं बहुत करू लागणार मी, नाही का? ते एवढ्याचा स्वयंपाक तिच्यानं होते नाही होत, बिचारी थकून जाईल, तर मी थोडंसं करू लागते ना मी, तर म्हणून म्हणते मी अगोदर चालली जाते. इले मग त्रिशाला घेऊन जातं काय? हे करू दे मग तुला काही करू देते ना, तशी शांत आहे त्रिशा, तशी काही उदम करत नाही ती. तिला आता मी खिचडी चारून दिली, तिचं पोट मग गमा, आता तिला जेवायची पण गरज नाही, खेळते ती. एखादा खेळणा घेऊन जाते, खेळणं खेळणं आणि बस, मग ते खेळत राहते. मी थोडं थोडं मग करू लागन तिला. बरं जाय मग, पाहिजे बरोबर जाजो. हा हो बरोबर जाते ना आई, बरोबर जाते. या मग तुम्ही, हे आले की यांच्यासोबत या मग. बरं ठीक आहे, येतो आम्ही अर्जुन संग.
अर्जुनचा काही फोन गिन आला होता का मग? काही किती वाजता येते तो?
येईन ना आता, येईनच तो. फोन की नाही आला होता दुपारी, गेला असेल मनीषाला फोन तिले केला असेल त्यानं, येईनच आता, त्याच्या संग चाललो तो टायमावर. आपण लवकर जाऊन काय करता आपण, हा?
हो तेच म्हणतो मी, आता पोरा पोरा इथं आपण काय करा, आपण जाऊ टायमावर, आपण जेवलं तर चाललं आपलं, नाही?
हो ना, तसं असतं ना, जेवलं तर चाललं.
आई बाबा झालं का तुमच्या, तयार आहे तुम्ही?
हो आमची काय तयारी करायला लागते, झाली. मनीषा गेली ना, मनीषा गेली, मी पुढे जातो म्हणे, काही करू लागतो म्हणे मग.
हो माहिती आहे मला, भेटली होती इथंच भेटली होती आपल्या गेट जवळ. मी चालली म्हणे, तुम्ही आई बाबाला घेऊन या म्हणे. चला मग मी थोडासा हातपाय धुतो आणि कपडे चेंज करतो, चला मग. हो बाबू आरामानं कर, जाऊ आरामानं, अजून स्वयंपाकाचं वाचा असं जाऊन बसून काय करू? हं? जाऊ आरामानं. ज्याला ज्याला बरोबर बोलावलंच होतं 7:30 वाजता या म्हणे, तर आता 15 मिनिटच बाकी आहे ना, तो मी 15 मिनिट लागतेच मला. पावडर गिवडर लावून मस्त भांगिंग करून मस्त
हो बाबू, कर हा, पावडर गिवडर लाव मस्त, चांगला सुगंध आला पाहिजे. कर मग, चाल.
बसा मग थोडी देर, मी तयारी करून येतो. चला मग.
हो हो, ये.